Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी आणि दुसरी व तिसरी सोबतच चौथीसाठी सुद्धा उपयुक्त ठरतील असे इंग्लिशमधील शिष्यवृत्तीपूर्व आणि मंथन, त्याचबरोबर मिशन आरंभ या नावाने जिल्हा परिषद अहमदनगर, आपली जिल्हा परिषद अहमदनगर यांचा जो उपक्रम चालू आहे त्याला उपयुक्त ठरणारा घटक पाहत आहोत. ठीक आहे, चला दुसरा घटक घेत आहोत आपण या सिरीज मध्ये इंग्लिश मधला 1.2 मधला फॉर्मेशन ऑफ वर्ड्स using given letters of alphabet, म्हणजे दिलेल्या अद्याक्षरांपासून, दिलेल्या इंग्रजीच्या अद्याक्षरांपासून, मुळाक्षरांपासून शब्द तयार करणे. मुळाक्षरातील अक्षरे वापरून अर्थपूर्ण शब्द तयार करा. <clears throat> प्रॅक्टिस एक्सरसाइज 2 आहे. या व्हिडिओ खाली आपण ही पीडीएफ दिलेली आहे, तुम्हाला ज्यांना डाउनलोड करायची असेल ते डाउनलोड करून घ्या. साधारण 185 पानांची पीडीएफ आहे, तुम्हाला झेरॉक्स काढूनही वापरता येईल, प्रिंट काढूनही करता येईल. ठीक आहे, पहिला क्वेश्चन बघू आपण. अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. Select the name of toy. Name of toy म्हटलंय. टॉय म्हणजे काय? टॉय म्हणजे खेळणे. टॉय म्हणजे काय? खेळणे. ठीक आहे, मग याच्यामधून नाव बघा खेळण्याचं या गिवन ऑप्शन्स मधून बघा बरं. पॉट, पॉट म्हणजे टॉय होतो का? नाही, पॉट म्हणजे भांडे. टॉप म्हणजे काय? भोवरा. ओके, टॅप म्हणजे काय? नळ. आणि पॅट म्हणजे काय? नाही. टॉप म्हणजे काय होतो? टॉप म्हणजे होतो भोवरा. टॉप म्हणजे काय होतो? भोवरा. मी मुद्दाम इथं शब्द लिहितोय तुमच्या नजरेखालून जावा म्हणून, <clears throat> आणि लिहून घेत चला. वही सोबत ठेवा, वही सोबत ठेवायची, लिहून घ्यायचा अवघड वाचलेला शब्द आणि आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचा. ठीक आहे, चला. Rearrange the given letter in correct order and select the name of animal. बघा, नेम ऑफ ॲनिमल. ॲनिमल म्हणजे काय हो? इथं बघा मी शब्द लिहिलाय, ॲनिमल म्हणजे प्राणी. ॲनिमल म्हणजे प्राणी. हे बघा, ANIMAL, animal, name of animal, प्राण्याचे नाव शोधा. बघा बरं याच्यामध्ये काय आहे? LION, okay, yes, LION काय तयार होतोय? LION हे नाव आहे. आणि हे कुठे आहे? नॉईल नाही, हे नाही, हे नाही. यस, तिसरा ऑप्शन जो आहे तो आहे आपलं उत्तर. ओके, लायन. ठीक आहे, पुढचं बघू. Put a suitable letter in the place star. Put a suitable letter. तुम्हाला इंग्रजीतला प्रश्न सुद्धा वाचता यायला हवा. प्रश्न समजून घेत चला, प्रश्न आला तर उत्तरे येतील. Put a suitable letter in the place of place of star to form a meaningful word. अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी शब्द भरा. अर्थपूर्ण शब्द तयार करा. ठीक आहे, बघा बरं काय वापरता येईल याच्यामध्ये. एम वापरला तर मॅन आणि मॅट, हो एम ने होऊ शकतो. एन वापरला तर नॅट आणि ते नाही. ए वापरला तर ऍट नाही, वाय नाही. म्हणजे इथं बसेल एम. एम वापरला तर सरळ शब्द काय होतो? मॅट. आणि दुसरा शब्द काय होतो? मॅन. तुम्ही व्हिडिओ अशा पद्धतीने झूम करू शकता. स्क्रीनवर हात ठेवा, दोन बोटं ठेवा आणि त्याला झूम करा. ओके, झूम करून पाहता येईल, वाचता येईल. आपल्या या प्रश्नाचं उत्तर होतं एम. काय होतं इथं? एम हे लेटर आहे. ठीक आहे, पुढचं बघू. चला पुढचं बघायचंय. Question number, select the group of letters to form the meaningful name of things used in rainy season. Rainy season म्हणजे काय हो? रेन म्हणजे काय मला सांगा. रेन म्हणजे काय? रेन म्हणजे पाऊस, बरोबर आहे. आणि रेनी सीझन म्हणजे पावसाळा. ठीक आहे, मग पावसाळ्यामध्ये काय वापरतात? नेम ऑफ थिंग्स काय वापरतात? इथं दोन अक्षरं भरायची आहेत. ठीक आहे, दोन अक्षरं भरा, तुम्हाला तो शब्द सापडेल. अम्ब्रेला, आमचा यू होतो आणि बी आंब, okay yes, U U B, U आणि बी येतो अम्ब्रेला. अम्ब्रेला म्हणजे काय? काय होतं अम्ब्रेला म्हणजे? You know it, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, अम्ब्रेला म्हणजे छत्री. काय होतो? छत्री. ओके, पुढचा प्रश्न बघू पाचवा. Rearrange the given letter in correct order. Correct order मध्ये लावा. ऑर्डर म्हणजे काय? क्रम, आदेशाप्रमाणे लावा. The name of bird. Name of, name म्हणजे काय? नेम म्हणजे नाव, नेम म्हणजे नाव. आणि बर्ड म्हणजे काय? BIRD, yes you know that. Bird म्हणजे पक्षी. मग पक्षाचे नाव पहा. ठीक आहे, बघा RCOW नाही, हे रॉक नाही, रॉक नाही, हे नाही, क्रो. काय होतंय? CROW, crow. ठीक आहे, क्रो म्हणजे काय हो? क्रो म्हणजे कावळा. क्रो म्हणजे काय? रंगाने काळा. ओके, त्याला जगातला सर्वात मोठा स्वच्छता कर्मचारी म्हणतात. कावळा हा कितीही कुठेही घाण पडलेली असेल बरोबर घाणीच्या ठिकाणी जाऊन ती स्वच्छ करतो. ठीक आहे, कावळा हा स्वच्छता कर्मचारी आहे. कावळा हा पृथ्वीवर गरजेचा आहे. आले लक्षात? आपण हा प्रॅक्टिस सेट केला, याच्यामधले 5 फॉर्मेशन साठी जे होते एक्सरसाइज ते आपण पाहिले. तुम्हाला जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. ओके, पुढच्या ह्याच्यामध्ये आपण पुढचा भाग बघू. Good day, bye.